नगर शहरात रात्रीच्या वेळी घरफोडी करणाऱ्या चोरट्याला कोतवाली पोलिसांनी MIDC परिसरातून ताब्यात घेत जेरबंद केलंय. गणेश विठ्ठल आव्हाड असे त्याचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून चोरीचा 30,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. केडगाव उपनगरातील भूषण नगरमधील एका व्यक्तीचे घर फोडून अज्ञात चोरट्यांनी ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा गणेश विठ्ठल आव्हाड याने केला असून तो त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला सूचना करून त्याला ताब्यात घेण्याचे सांगितले. पथकाने गणेश आव्हाड याला त्याच्या घरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने केडगाव भूषण नगर येथे घरफोडी केली असल्याची कबुली दिली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार संतोष लगड हे करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस अंमलदार योगेश भिंगारदिवे, विशाल दळवी, सलीम शेख, अभय कदम, अमोल गाढे, सतीश शिंदे, अतुल काजळे, राम हंडाळ, रवींद्र गायकवाड, राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे.